पाणी आहे का? पाणी आहे. कर्मचाऱ्याला जाता ना तिथं. काय करा का फाश्या घ्यावा का?
हे बघा, पूर आला. आता ते लोट गेला तेव्हा त्या आंब्यापासून दिसू लागलं बघा. लय भेव वाटू लागलं साहेब.
चौकशी केलेली आहे बाबा, पण आता देऊन देऊन काय देणार आहे? सगळा शेतीचा खर्चात होऊन गेला, आता काढायचं तर हे असं वाढन, दुखाचे डोंगर कोसळले. दिवाळीला का डोळे पुसती सरकार का लगेच दफनी ती आम्हाला काय माहिती.
साहेब कसं धीर धरायचं तुम्ही सांगा. एक बाजूला कांद्याने वणवण केली, दुसऱ्या बाजूने नैसर्गिक एवढीच एक साहेब करू नये, आम्हाला बाकीचं काय नको.
आता पाऊस झाला, पाणी आलं, पूर आला, त्यात जर सगळी जनावरं मरत असतील, शेती उद्ध्वस्त होत असेल, तर या शेतकऱ्याला काय करायचं, कोणाकडे बघायचं?
मराठवाडा हा शब्द ऐकल्यानंतर डोळ्यासमोर उभं राहतं ते म्हणजे सर्वत्र फिरणारे पाण्याचे टँकर, ओसाड जमीन, पावसाच्या प्रतीक्षेत असलेलं डोळे. मराठवाडा म्हणजे दुष्काळी भाग, जिथे ट्रेनच्या मदतीनं लातूर सारख्या भागात पाणी देण्याची वेळ आली. असे अनेक गोष्टी आपण पाहिल्या. मात्र जिथं जायकवाडी धरण भरलं तर शेतकरी सुखी व्हायचा, कारण त्या पाण्यावर त्याची शेती जिवंत राहायची, त्याला काळजी नव्हती. कारण जेव्हा गोदावरी तुडुंब भरून वाहिली की धन्य पावल्याची भावना शेतकऱ्यांच्या मनात निर्माण व्हायची. पण आज निसर्गाने याच मराठवाड्याकडे वक्र नजरेनं पाहायला सुरुवात केली. आज शेतकऱ्यांच्या शेतात डोळ्यात आणि घरात जिकडं पाहावं तिकडं पाणीच पाणी दिसून येत आहे. मराठवाड्यात आकाश फाटलंय की काय असं चित्र उभं राहिलंय. दोन दिवसांपासून थांबता पाऊस, नदी नाले दुथडी भरून वाहणं, हजारो घरं पाण्यात जाणं आणि लाखो हेक्टर शेतं उद्ध्वस्त होणं ही फक्त बातमी नाही, हा शेतकऱ्यांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. Beed, Osmanabad, Latur, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, सोलापूर सगळीकडे एकच दृश्य, शेतकऱ्यांच्या डोळ्यातलं स्वप्न पाण्यात वाहून जाताना दिसत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी प्रत्यक्ष दौरा करून दिवाळीपूर्वी सरसकट मदत देण्याची ग्वाही दिली. पण मित्रांनो, शेतकऱ्यांच्या मनातला प्रश्न वेगळाच आहे. आश्वासनं किती वेळा मिळाली आणि प्रत्यक्षात मदत कधी पोहोचते? आज आपण बघणार आहोत या अतिवृष्टीमुळे नक्की किती प्रमाणात नुकसान झालंय, सरकारचं नेमकं उत्तर काय आहे, शेतकऱ्यांच्या मागण्या काय आहेत आणि पुढचं चित्र कसं दिसतंय. कारण ही कहाणी फक्त पाण्याखाली गेलेल्या पिकांची नाही, तर उद्याच्या जगण्याची आहे. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं.
मागील काही दिवसांपासून मराठवाडा आणि सोलापूर जिल्ह्यावर तसेच महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा तडाखा बसलाय. मराठवाड्यातील चारशे त्र्याऐंशी महसुली मंडळांपैकी तब्बल चारशे एक्कावन्न मंडळात अतिवृष्टीची नोंद झालेली आहे. काही ठिकाणी एकाच हंगामात दोनदा पावसानं हजेरी लावली, त्यामुळं शेती पीक, फळबागा आणि भाजीपाला अक्षरशः वाहून गेलाय. जमिनी खरवडून गेलाय. शेकडो जनावरं दगावली गेलेली आहे. काही गावं पूर्णपणे पाण्याच्या वेढ्यात सापडली. इतकंच नाही तर अनेकांनी आपलं जीव गमावले आहे. सोलापूर, धाराशिव, बीड, Latur, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर या सगळ्या जिल्ह्यात हाहाकार माजलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी विविध जिल्ह्यांचा दौरा करत नुकसानग्रस्त भागाचा आढावा घेतलाय. त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला आणि एकच आश्वासन दिलं, ते म्हणजे सर्व निकष बाजूला ठेवून सरसकट मदत दिली जाईल आणि ती मदत दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या हातात असेल. मदत मिळायची तेव्हा मिळेल, त्यात काही वाद नाही, कारण सरकारी नियम आणि निकष पार केल्यावर ही मदत शेतकऱ्यांना मिळेल. तोवर शेतकऱ्यांनी करायचं काय? कारण सरकारी काम आणि बारा महिने थांब अशी म्हण आपल्याकडे प्रचलित आहे, ज्याची प्रचिती सर्वांना अनेक वेळा आलेली आहे. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. हाताशी आलेलं पीक पाण्याखाली गेल्यानं शेतकरी पार कोसळलाय, कारण ज्याचं जळतं त्यालाच कळतं. त्यामुळं राज्यात खास करून मराठवाड्यात शेतकऱ्यांनी सरकारकडं ओला दुष्काळ जाहीर करावा, कर्जमाफी करावी, तात्काळ मदत द्यावी अशी मागणी लावून धरलेली आहे. त्यात विरोधी पक्षातील नेत्यांनी देखील तत्काळ मदत करण्याची मागणी लावून धरलेली आहे. मात्र मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं की नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत दोन हजार पेक्षा अधिक कोटी रुपयांचा आपत्कालीन निधी मंजूर करण्यात आलाय. पुढील काळातही पूरग्रस्तांना आवश्यक ती मदत दिली जाणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी धाराशिव जिल्ह्यातील करळे वस्तीला होडीनं जाऊन पाहणी केली. गावकऱ्यांच्या भावना प्रत्यक्षात ऐकून घेतल्या. कृषी मंत्री दत्ता भरणे यांनी देखील बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. पावसाने अक्षरशः शेतकऱ्यांची हाडं मोडलेली आहे. मालेगाव तालुक्यातील मानके गावचे शेतकरी राजेंद्र शिवराम पवार हे मका पीक पाहण्यासाठी शेतात गेले. तिथलं दृश्य पाहून ते अक्षरशः बेशुद्ध पडले आणि याच परिस्थितीत त्यांचा मृत्यू झाला. हा प्रकार संपूर्ण गावाला हादरून गेला. यांसारख्या कितीतरी कहाण्या सध्या मराठवाड्यात रोज ऐकू येत आहेत. शेतकऱ्यांचं आयुष्य फक्त पिकावर टिकलेलं असतं आणि तेच पीक जर पाण्याखाली गेलं तर जगण्याचं गणित बिघडतं. सोलापूर जिल्ह्यातील उजनी धरण, सीना कोळेगाव प्रकल्प, खासापुरी आणि चांदणी प्रकल्पातून मोठ्या प्रमाणावर विसर्ग सुरू झालाय. दोन दिवसात जवळपास दोन लाख क्युसेक पाणी सोडलं गेलंय.
ज्यामुळं सीना नदी, भोगावती नदीसह अनेक नद्या भरून वाहू लागल्यात. सोलापूर पुणे, सोलापूर कोल्हापूर, कोल्हापूर विजयपूर हे तीन राष्ट्रीय महामार्ग बंद पडले. त्यामुळं शेकडो किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. प्रवासी बसमध्ये अडकून पडलेत. गावोगाव शेकडो कुटुंब पाण्याखाली अडकलेली आहेत. दरम्यान एन डी आर एफ आणि लष्कराचे जवान बचाव कार्यासाठी उतरलेले आपल्याला पाहायला मिळतात. माढा तालुक्यातील दारफळ गावात हेलिकॉप्टरनं बावीस नागरिकांची सुटका करण्यात आली. उत्तर सोलापूर, माढा, करमाळा, मोहोळ, बार्शी आणि दक्षिण सोलापूर तालुक्यात सतत रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. बचाव कार्य सुरू असलं तरी अनेक ठिकाणी अजूनही मदत पोहोचलेली नाही. गावोगावात लोक स्वतः होड्या, ट्यूब्स, गाड्यांचा वापर करून एकमेकांना वाचवण्याचा प्रयत्न करतायत. अशी भीषण परिस्थिती निर्माण झालेली आहे. ग्रामस्थांच्या मनातली मोठी भीती आहे. त्यांनी सरकारसमोर काही ठोस मागण्या ठेवलेल्या आहेत, ज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा, सर्व नुकसानग्रस्तांना तात्काळ रोख मदत द्यावी, कर्जमाफी जाहीर करावी, फळबागांसाठी विशेष पॅकेज द्यावं, जमिनी खरवडून गेलेल्या शेतकऱ्यांना कायमस्वरूपी नुकसान भरपाई द्यावी. अशा परिस्थितीत सरकारकडून दिलेलं आश्वासन लोकांपर्यंत पोहोचत का नाही, यावरच पुढील राजकीय समीकरण ठरणार आहे. कारण ग्रामीण भागात शेतकऱ्यांची नाराजी ही थेट निवडणुकीत उमटते. मित्रांनो, आकडेवारी, निधी, घोषणा सगळं काही व्यवस्थित ऐकायला छान वाटते बरं, पण खरी गोष्ट अशी की आज एक शेतकरी आपल्या उद्ध्वस्त झालेल्या शेतात उभा राहून विचारतोय, माझ्या मुलांना उद्या खायला काय घालू म्हणून. पिकं गेली, जनावरं दगावली, घरं पाण्याखाली गेली. अशा वेळी मदतीची घोषणा ही फक्त कागदावर नको, तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या हातात पोहोचणं महत्वाचं आहे. दिवाळीपूर्वी मदतीची ग्वाही दिली गेली आहे, पण शेतकऱ्यांना दिवाळी तेव्हाच उजळून निघेल जेव्हा त्यांच्या डोळ्यातील अश्रू पुसले जातील. आज गरज आहे ती केवळ पैशांची नाही, तर शेतकऱ्यांच्या जीवाला दिलासा देणाऱ्या धोरणांची. कारण हा प्रश्न फक्त मराठवाड्याचा नाही, हा प्रश्न महाराष्ट्राच्या भविष्यातला अन्न सुरक्षेचा आहे. आपण शेतकऱ्याच्या वेदनेला आवाज दिला नाही तर उद्या भाकर मिळणं देखील आपल्याला कठीण होईल. आणि म्हणूनच मित्रांनो, हा पूर केवळ जमिनीवर नाही तर आपल्या अंतरात्म्याला आला आहे. त्यावर उपाय करणं ही आपली जबाबदारी आहे. आज मराठवाडा मदतीच्या अपेक्षेनं संपूर्ण महाराष्ट्राकडे पाहतोय. दोन हजार एकोणावीसला जेव्हा सांगली आणि कोल्हापूरला महापूर आलेला तेव्हा संपूर्ण महाराष्ट्र मदतीला धावून आला होता. त्यातही सर्वाधिक मदत ही मराठवाड्यातून करण्यात आली होती. आता परतफेडीची ही संधी आहे. जेव्हा जेव्हा महाराष्ट्रावर अशा स्वरूपाचं संकट आलं तेव्हा तेव्हा माझा महाराष्ट्र कुठेही तमा न बाळगता महाराष्ट्राच्या हाकेला धावून गेला होता. मात्र आता याच मराठवाड्याला पूरस्थितीमधून बाहेर काढण्याची गरज आहे. मराठवाड्यातील स्थिती पाहिल्यानंतर कोणाचेही हृदय पिळवटून गेल्याशिवाय राहणार नाही, अशी स्थिती आज निर्माण झालेली आहे. माझ्या मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या घरात आणि डोळ्यात पाण्याशिवाय दुसरं काहीच नाहीये.
मराठवाडा आणि राज्यातील शेतकरी पुन्हा या नैसर्गिक आपत्तीमधून पुन्हा उभा राहावं यासाठी सर्व स्तरातून आता मदत यायला सुरुवात झालेली आहे. राज्यातील मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांसह जनावरं आणि घरांचेही प्रचंड नुकसान झालंय. या संकटावर मात करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तातडीनं दोन हजार दोनशे पंधरा कोटींची मदत जाहीर केली आहे. पुढील काही दिवसात ही मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल असं आश्वासन दिलं जात आहे. याशिवाय सर्वच पक्षीय नेते, आमदार, खासदारांनी आपल्या एक महिन्याचं वेतन तर सरकारी कर्मचारी आणि शिक्षकांनी एक दिवसांचा पगार पूरग्रस्तांना देण्याचा निर्णय घेतलाय. लालबागच्या राजा मंडळाने देखील पुढाकार घेत शेतकऱ्यांसाठी तब्बल पन्नास लाखांची मदत जाहीर केली असून मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे धनादेश सुपूर्द केला जाणार आहे. सोलापूरच्या बार्शीत पारलिंगी समुदायानं जोगव्याची रक्कम शेतकऱ्यांसाठी दिली आहे. यासोबतच अभिनेता प्रवीण तरडे आणि माजी कर्णधार अजिंक्य रहाणे यांनीही सर्वांना मदतीसाठी पुढे यावं असं आवाहन केलंय. शेतकरी उभारणीसाठी समाजातील सर्व स्तर एक दिलानं पुढे सरसावत आहे. त्यामुळं आपण देखील सर्वांनी पुढे येऊन मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी फुल ना फुलाची पाकळी या उक्तीप्रमाणे मदत करावी. येणाऱ्या काळात खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं पुनर्जीवन आपल्याला या ठिकाणी करायचं असेल तर सर्वांना हात जोडून विनंती, कारण की शेतकरी असा घटक आहे ज्याला आसमानी संकटासमोर नतमस्तक व्हावं लागतं. त्याची संपूर्ण जिम्मेदारी आपली आहे की त्याला पुन्हा एकदा आपण उभं केलं पाहिजे, कारण की शेतकरी जगला तर आपण जगू. आपल्या अन्नधान्याचा प्रश्न कायमचा तो उभा राहिल्यानं मिटणार आहे. हा प्रश्न फक्त मराठवाड्याचा नाही, सोलापूर सारखा जिल्हा असेल, महाराष्ट्रातील इतर जिल्हे असतील, त्या ठिकाणच्या प्रत्येक शेतकऱ्याचा हा प्रश्न आहे. त्यांच्या डोळ्यातील पाणी बरंच काही सांगून जातं. त्यांची दिवाळी या पावसानं तर हिरावून घेतली, पण त्यांची दिवाळी गोड कशी करता येईल यासाठी आपण थोडासा तरी प्रयत्न केला पाहिजे, कारण की त्यांना दिलेली तुटपुंज मदत देखील या नैसर्गिकच्या आपत्तीच्या परिस्थितीमध्ये फार मोलाची ठरणार आहे. त्यांच्या मुलांचं शिक्षण असेल, घरात लेकीबाळीचं लग्न असेल, मुलाच्या शिक्षणाचा प्रश्न असेल, असे हजारो प्रश्न आता सध्या त्यांच्या समोर आ वासून उभे आहेत. हे प्रश्न सुटतील तेव्हा सुटतील, पण आता सध्या त्यांना धीर देण्याची प्रत्येक व्यक्तीची गरज आहे की त्यांना आपण धीर दिला पाहिजे, कारण की शेतकरी जगला तर आपण जगणार आहोत ही भावना आपण प्रत्येक वेळी लक्षात घेतली पाहिजे. दोन वेळचं जेवण ज्यावेळेला आपण जेवतो त्यावेळेला हातात आलेला अन्न हा शेतकऱ्याची देण आहे हे विसरून चालणार नाही.
आता त्याच अन्नासाठी आपण पुढे यावं आणि शेतकऱ्यांसाठी मदतीचा हात आपण पुढं करावं. होईल ती मदत आपण आपल्या पद्धतीनं करावं, हीच या ठिकाणी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती आहे. Satte pe Sattaच्या माध्यमातून आपणा सर्वांना आव्हान आहे, आम्हीही शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा आहोत, तुम्हीही पुढे या आणि मदत करा.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Sathe's homeopathy clinic.